नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिवसेना पुरस्कृत शाखा प्रमुख कुणाल निरभवणे यांनी Cwood Dharave येथे भव्य दहीहंडीचे आयोजन केले होते. दहीहंडीचा मान दारावे गावातील जाखमाता गोविंदा पथकाने पटकावला. गोविंदा पथकाच्या व नागरिकांच्या मनोरंजनासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे करण्यात आले होते आयोजन. नवी मुंबईतील Cwood Dharave येथील शिवसेनेचे युवा शाखा प्रमुख कुणाल निरभवणे यांनी प्रथमच भव्य दहीहंडीचे आयोजन केले होते. मानाची दहीहंडी फोडणाऱ्या पथकाला 8 फूट उंचीचा स्मृतिचिन्ह व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. नवी मुंबईतील विविध पथकाने येऊन थर लावून सलामी दिली. प्रत्येक पथकाचा सन्मान करण्यात आला.
5 थराची सलामी दिली आहे. धन्यवाद. हळूहळू उतरायचं आहे. कुठल्याही बालगोपाळांनी घाई करू नये. इतर मंडळांनी त्यांना थोडं सहकार्य करायचं आहे, कारण हे लहान, अतिशय लहान असे बालगोपाळ आहेत.
सलामी देणाऱ्या लहान मुलांच्या हस्ते पैठणीचा लकी ड्रॉ काढला.
यांचं आगमन झालेलं आहे.
कुणाल निरभवणे यांनी आयोजित केलेल्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला कुणाल निरभवणे यांनी अनाथ मुलींना मदत केली होती. त्या मुली सुद्धा कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या. मात्र हा कार्यक्रम पाहून त्यांनी त्यांच्या व्यासपीठावर उपस्थित भावना व्यक्त करत असताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले.
खूप खूप धन्यवाद, त्यांनी आम्हाला मदत केली.
बघा, त्या महिलांना आपले अश्रू आवरत नाहीये. वडीलधार या नात्याने त्यांची ते काळजी घेत आहेत. त्यांना नवीन ड्रेस घेऊन दिले. त्यांना ज्या ज्या गोष्टींची मदत पडत आहे, मदत लागते, त्या सर्व गोष्टींची मदत कुणाल दादा वेळोवेळी करत आहेत.
अशा बऱ्याच अडचणी आहेत आणि नेहमी आपण हा महोत्सव का साजरा करतो की आपण परमेश्वराचं प्रतीक म्हणून हा विचार करतो की समाजातील बऱ्याच अडीअडचणी.
नवी मुंबईतील विविध पथकाने येऊन थर लावले व सलामी दिली. प्रत्येक पथकाचा सन्मान करण्यात आला.
त्या बाजूला संघ आहे. पाच राजे नाईक सहावा थर उभा राहत आहे. बाल गोपाल धन्यवाद.
सुंदर अशी ही सलामी. जोरदार.
आपण आता जे दोन नंबर आले ते नंबर सांगत आहोत. नंबर आहे
Happy birthday to you, happy birthday Ajay Deepak भाई, अजय भाई. सगळ्यांचा आज वाढदिवस साजरा होतोय बघा. सगळ्यांनी केक कापला. खरा वाढदिवस आज अजय भाईचा आहे. अजय भाईचा आता वाढदिवस आहे, परंतु त्याचा आनंद त्याचाच आहे की आज सगळ्यांचा वाढदिवस साजरा करायचा आहे.
थोडं वाढदिवसाचं गाणं लावायचं आहे डीजे, थोडं बर्थडे सॉन्ग लावा.
आणि
आता आपण पुन्हा एक लकी ड्रॉ काढणार आहोत. एका लहान मुलावरती बोलू.
महिलांसाठी खास अजय पासी साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
या मागे आहे, मागे मागे.
अरे कडक आहे, कडक आहे.
सुंदर अशी नैहाटी हंडी फोडलेली आहे. हळूहळू
आणि मानाची दहीहंडी फोडलेली आहे.
छान पद्धतीने उभे राहिलेले आहेत.
अतिशय सुंदर अशी पाच सलामी. धन्यवाद.
ये इकडे, तुला ही द्यायचं आहे.
मारलेला आहे वरून पाचव्या थरावरून.
आदित्य, त्याला म्हटलं ये इकडे, घे तुला.
ती थोडी खाली घेतलेली आहे. ट्रेन ट्रेन थांबवून ट्रेन हे करू नका. शाबास, अतिशय सुंदर.
मला खूप आनंद झाला की महिलांसाठी कार्यक्रम ठेवला आणि पारदर्शकपणा तो आज मला अनुभवायला मिळाला. पारदर्शक जो काय कार्यक्रम त्यांनी कोणताही म्हणजे झोल नाही, काय नाही, ते अनुभवला आज पारदर्शकपणा काय म्हणायचं ते.
साप गोविंद पथकाचे हार्दिक अभिनंदन.
तर मला खूप आनंद झाला. त्यांनी अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी आणि समाजाची सेवा करावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
थांबायचे आपण इथे.
अशी सेवा, समाजाची सेवा घडत राहावं, उत्तरोत्तर प्रगती व्हावी आणि आम्हा महिलांना त्यांच्याकडून म्हणजे हे मिळालं.
2 मिनिटं थांबायचं आहे. आपले जे मास्तर आहेत, जे आपल्याला शिकवतात, परमार सर, यांचा आपण ते स्मार्टफोन देऊन सत्कार करणार आहोत.
100% आम्ही त्यांच्या विषयी म्हणजे त्यांच्या विषयी आमच्या मनात
नंतर तुम्ही काही करा.
काही हरकत नाही.
झाले.
परमार साहेबांचा आपण याच्यासाठी सत्कार करणार आहोत.
कार्यक्रम छान करतात महिलांसाठी वगैरे, वयस्कर लोकांसाठी, नागरिकांसाठी खूप मोठं म्हणजे कार्य केलेले आहे.
आपल्या स्थानिक रहिवासी ऋषभ परमार यांचा इथे
आम्हाला कुणाल निरभवणे दादांनी इथं आमंत्रण केलं. त्यांनी भरपूर खूप सुंदर, आम्हाला अपेक्षाही नव्हती एवढी मोठं दहीहंडी उत्सव त्यांनी इथं आयोजित केला आणि त्याच्यात आम्हाला सहभागी होण्याचा मोबदला दिला आणि त्याच्यात आम्ही सहभागी झालो. आम्ही अत्यंत खुशी आहे आणि ते कुणाल दादा इथे सीवूड्समध्ये भरपूर चांगले काम करतायत, युवा नेतृत्व आहे. आम्ही पण याच सेक्टरमधले आहेत, पण त्यांचं काम हे प्रत्येक म्हणजे सामान्य नागरिकांपासून अडीअडचणीला रात्रीला धावून जाणारे व्यक्ती आहेत. आणि त्यांनी ही आजचं जे आयोजन केलेलं आहे त्यांनी हे इथल्या नेरूळ पट्टीमधले सर्वात एक नंबरचं आयोजन आहे तो. आणि आम्ही ठाण्याची आठवण आली आम्हाला की खरंच एकनाथ शिंदे साहेबांची साहेब इथे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या दहीहंडीला आलोय अशी आठवण आम्हाला करून दिली. आणि कुणाल दादांचा आम्ही आभार मानतो की आम्हाला त्यांनी हंडी फोडण्याचा मान दिला दारागावात. आम्ही आभारी आहे. आमच्या मंडळाला 12 वर्ष झाले जाखमाता गोविंदा पथक. आमचा रेकॉर्ड होता की आम्ही 12 वर्ष झालं अजून एकाही मुलाला न इजा होता आम्ही हंडे फोडल्यात आणि यापुढे न इजा होता सर्व काळजी घेऊन आम्ही गोपालकाला महाराष्ट्राचा सण, हिंदुत्वाचा सण पुढे घेऊन जाणार.
मी जाखमाता गोविंदा पथकाचा कोच आणि कुणाल दादाने जे यंदा आमचे जे सीवूड दारामध्ये जे दहीहंडी महोत्सव साजरा केला त्याच्यामध्ये आम्हाला हर वर्षीप्रमाणे असं वाटत होतं का ठाण्याला आम्ही का ठाण्याला जावे, पण ठाण्याला जे 2-2 3-3 तास 4 तास आम्हाला थांबायला लागायचं, तर त्याच्यामुळे आम्ही कुठे पोचू नाही शकलो. पण यंदा आम्हाला असं वाटलं की आम्ही ठाण्यामध्येच उभे आहे आणि ठाण्यामध्ये जो ठाण्यासारखा सण कुणाल दादांच्या इथं साजरा केला आणि मानाची हंडीचा मान आम्हाला दिला, त्याबद्दल कुणाल दादाचा धन्यवाद आणि खूप खूप आभार. जे आम्हाला असं वाटतं का हां आम्ही खरोखर आज ठाण्याची हंडी फोडलेली आहे.
प्रथम मी इथे उपस्थित असलेल्या सर्व भाविकांचं मनापासून आभार मानते, कारण एवढ्या मोठ्या आणि तुफान गर्दीमध्ये इथे त्यांनी जो आपला प्रतिसाद दिलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळी म्हणजे पथकं येत आहेत.
त्यांचं बंधन आहे. आपल्याकडे वॉशिंग मशीन सुद्धा मिळणार आहे. दोन गोविंदा पथकामध्ये जे शेवटची हंडी फोडून त्यानंतर आपण मानाची वॉशिंग मशीनची चिठ्ठी सुद्धा काढणार आहोत.
मग कुणाल दादाचं खरंच खूप आभार मानेन की उपशाखा प्रमुख ते शाखा प्रमुखाची त्याची जी कारकीर्द आहे ती भयंकर वेगळी आहे. म्हणजे उपशाखा प्रमुख असताना कुणाल दादाचं एक नाव आणि शाखा प्रमुख झाल्यानंतर कुणाल दादाचं जे नाव आहे आत्ताचं ते म्हणजे 92 आणि 99 मध्ये खूपच म्हणजे कुणाल दादाचं नाव घेतलं की सगळे इकडे सगळे उपस्थित असतात.
नंबर आहे 99, 99,
आणि आज जो त्यांनी हा दहीहंडीचा कार्यक्रम इथे ठेवलेला आहे, मी तर म्हणेन या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या लोकांनी त्यांना त्या पद्धतीने सहकार्य करावं.
99 नंबर कोणाचा आहे का? 99, 99 नंबर कोण नाही आहे?
येत्या प्रत्येक कार्यक्रमात दरवर्षी कुणालदादा नवरात्री उत्सव असू दे आणि यावर्षी तर दहीहंडीचा एवढा मोठा सण त्यांनी साजरा केलेला आहे.
नवीन नंबर
गोपाळकालांबरोबर मी तर म्हणते इथं गोपिकांनी सुद्धा खूप आवर्जून उपस्थिती मांडलेली आहे.
89 नंबर, 89, 89, 89
कुणालदादांनी भरपूर अशा पैठण्यांचा कार्यक्रम ठेवलेला आहे, नृत्य सादर केलेले आहेत.
कोई
त्याचबरोबर लकी ड्रॉमध्ये एक वॉशिंग मशीन, जी की महिलांसाठी खूप गरजेची वस्तू आहे आणि घरोघरी मी म्हणते कुणालदादा पोहोचलेला आहे. देव करो ईश्वरचरणी माझी एवढीच प्रार्थना आहे, कुणालदादा असंच उत्तरोत्तर प्रगती करत राहो. आणि मी तर म्हणते भावी नगरसेवक म्हणण्यापेक्षा तो झालेला नगरसेवक आहे असं मी अपील करते. धन्यवाद. दोन शब्द बोलण्याची तुम्ही मला संधी दिली.
माझं नाव आयशा बादशाह शेख, मी उपशाखा संघटक आहे. मला ना खूप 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 आनंद होत आहे सांगताना की कुणाल दादानी जो प्रोग्राम ठेवला आहे, जो कार्यक्रम ठेवला आहे, तो एकदम म्हणजे पूर्णपणे सक्सेसफुल झाला आहे. लोकांनी एवढा प्रतिसाद दिला, एवढी गर्दी जमा आहे, एवढे गोविंदा पथक आले, खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दलही सगळ्यांचे आभार. आणि महिलांसाठी, स्पेशली महिलांसाठी हा जो कार्यक्रम असतो तो स्पेशली गोविंदांसाठी असतो, पण कुणाल दादाने पहिल्यांदा महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवला की त्यांनाही काहीतरी भेटवस्तू द्यावी म्हणून त्यांना. आणि पैठणी म्हणजे महिलांची आवडती वस्तू आहे, ती आवडती अशी आवडती वस्तू आहे की त्या कधी विसरू नाही शकत पैठणी म्हणजे काय असते. मग पैठणी त्यांच्यासाठी स्पेशली वेगवेगळ्या कलरची पैठणी वगैरे त्यांच्यासाठी ठेवली. आणि मेन बायकांना घरात एवढी कामं असतात, त्यापासून थोडीशी फुरसत म्हणून हा इथे डान्सचा प्रोग्राम ठेवलेला. आणि आपल्याकडे पारंपरिक डान्स होते, लावणी म्हणा, जोगवा म्हणा किंवा देवाच्या गाण्यांवर डान्स होते, म्हणजे एक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा झाला. आणि दुसरं म्हणजे एक लकी ड्रॉ ठेवले कुणाल दादाने, तो म्हणजे वॉशिंग मशीन.
यामध्ये प्रथमच शिवसेना पुरस्कृत दहीहंडीचं आयोजन केलं होतं आणि हा मान आमच्या जाखमाता गोविंदा दहीहंडीचा फोडण्याचा मान आज जाखमाता गोविंदा पथकाने फोडले आहे. आणि आज एवढे आनंद होतोय की आज जो हिंदू सण साजरी झालेला आहे एवढा मोठ्या उत्साहात आणि सीवूडचे विभागातले जेवढे नागरिक आहेत त्यांनी जो आनंद घेतला आहे ते बघून मलाही खूप आनंद वाटला की बाबा इथं आता जसा चेतन दादा बोलला की एक ठाण्याची आठवण करून दिली, तर यापुढेही आपण पुढच्या वर्षी याच्याहून जास्त आयोजन करू आणि पुढच्या वर्षी शिंदे साहेब येतील असाच प्रयत्न करू. यावेळेस शिंदे साहेबांना यायला नाही जमलं, पण नेक्स्ट टाइम नक्कीच शिंदे साहेब येतील. तसेच आपण मंडळातर्फे गणपती तर करतोच, पण ही येणारी नवरात्री आहे ही नवी मुंबईतली सर्वात मोठी नवरात्री करू एवढं आश्वासन देतो सीवूड धारावकरांना. म्हणजे कोणी विचारही नसेल केला की एक शाखा प्रमुख हा काय करतो, जसं कोणी विचार नव्हता केला शाखा प्रमुख एवढी मोठी दहीहंडी उत्सव करू शकतो. तर पुढचा विचार मी एकदा धारावकरांना सांगतो, सेक्टर 23, 25, 27 या रहिवाशांना सांगतो की तुम्ही नवरात्री बघा. मी एक समाजसेवक शाखा प्रमुख म्हणून आहे, आपल्या विभागासाठी कायम काम करेल आणि नवरात्रीचा तुम्ही विचार करा आणि नवरात्रीला या, एवढंच बोलेल. तर दहीहंडी निमित्त आपण महिलांना साड्या, पैठणी वाटप, लकी ड्रॉ आणि शेवटची जी मानाची हंडी फुटली त्या महिलेला आपण वॉशिंग मशीन दिली आहे. वॉशिंग मशीन ती महिलाही खूप आनंदी झाली. आणि प्लस आपण ज्या गोरगरीब लहान मुली होत्या त्यांना आपण आपल्याकडनं एक बाळगोपाळाच्या दिवशी कपडे वगैरे अन्नदान केलं आहे. जय हिंद, जय.